नमस्कार, मी शिवव्याख्याती Tejaswini Sawant आपणासमोर आज एका अशा विषयावरती बोलणार आहे जो विषय आज काळाची गरज बनलाय. विषय आहे, आजची स्त्री सुरक्षित आहे का? निर्मनुष्य ठिकाणी असणारा कॅमेरा सांगतो, आजची स्त्री असुरक्षित आहे. पुरुष प्रधान संस्कृती असलेल्या आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगात स्त्रियांनी चूल आणि मूल याही पलीकडे जग असते आणि ते पहावे म्हणून लढणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी आमच्यासाठी शिक्षणाची दारे खुले करून दिली. एवढंच नाही तर चांगले संस्कार मुलांना आया बहिणींकडे वाईट नजरा करण्याची भावना निर्माण करत नाहीत हे जिजाऊंनी शिवराय आणि शंभूराजांच्या वर्तनातून दाखवून दिलं. तर प्रज्ञा, शील, करुणा हा महामंत्र संपूर्ण जगाला देणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घडवणारी रमाई, बाळ पायाला घाण लागू नये म्हणून जेवढं जपतोस तेवढंच मनाला घाण लागू नये म्हणून जप असं सांगणारी श्यामची आई यांनी जगाचे थोर उद्धारकर्ते घडवले. म्हणून माझा असा ठाम विश्वास आहे, जोपर्यंत या जगामध्ये जिजाई, श्यामची आई आणि रमाई निर्माण होत नाही तोपर्यंत आजची स्त्री सुरक्षित होऊ शकत नाही. म्हणून आज प्रत्येक स्त्रीनं आधी जिजाई, रमाई आणि श्यामची आई होण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. जय जिजाऊ, जय शिवराय.